नमस्कार, आज मंगळवार आठ जुलै दोन हजार पंचवीस. जायकवाडी धरण रात्रभर हे फुल स्पीडनं भरलेलं आहे. सध्या जायकवाडी धरणात किती आवक येत आहे, तसेच जायकवाडी धरणात किती पाणीसाठा जमा झालेला आहे, पाहूयात ही जायकवाडी संदर्भात सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, विनंती आहे की तुम्ही अजूनही चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट लवकरात लवकर तुम्हाला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, जायकवाडी धरणात मागील चोवीस तासामध्ये चार टी एम सी पाणीसाठा हा जायकवाडी धरणात जमा झालेला आहे. तर जायकवाडी धरण पाच टक्क्याने वधारलेलं आहे. म्हणजेच आज मंगळवार आठ जुलै दोन हजार पंचवीस आज सकाळी साडेनऊ वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा एकोणसत्तर पूर्णांक सत्त्याण्णव टी एम सी एवढा झालेला आहे. काल हा पाणीसाठा सहासष्ट पूर्णांक वीस टी एम सी एवढा होता. तर जायकवाडी धरणात त्रेचाळीस पूर्णांक एक्क्याण्णव टी एम सी उपयुक्त पाणीसाठा आहे. जायकवाडी धरणात सध्या छत्तीस हजार तीनशे ऐंशी क्युसेकने आवक ही जमा होत आहे. तर आजच्या आकडेवारीनुसार जायकवाडी धरण सत्तावन्न पूर्णांक एकोणतीस टक्के एवढं भरलेलं आहे. काल हे जायकवाडी धरण बावन्न पूर्णांक छत्तीस टक्क्यावर होतं, अशी माहिती आज जलसंपदा विभागाने दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.